हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी घराच्या दरवाजातून आपल्याला एक वस्तू उतारून फेकायची आहे, त्याविषयीची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे. तर ही ashadhi ekadshi 17 जुलै वार बुधवारला आलेली आहे. तर या देवशयनी एकादशीला आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला लाभ हा मिळतोच मिळतो. कारण की असं म्हटलं जातं की या देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते. त्यामुळे या दिवशी आपण उपवास व्रत जमेल तशी सेवा आवर्जून करावी. त्याचबरोबर काही असे प्रभावशाली उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यात नक्कीच बदल होतो. तर त्यामुळे आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं व्रत करणे शक्य होत नसेल तर हे ashadhi ekadshi आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आवर्जून करायचं आहे. कारण पंढरपूरच्या पांडुरंगाला महाराष्ट्राचे दैवत देखील मानतात. त्यामुळे आषाढी एकादशीला या पंढरपूर नगरीमध्ये वारकऱ्यांचा टाळविना मृदुंग वाजवत आणि विठू माऊलींच्या नामांचा गजर करत वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. तर महाराष्ट्रातून कित्येक लाखो भाविक भक्त विठू माऊलींचा नामांचा गजर करत आषाढी एकादशीला अवघ्या महिन्याभरापासून पायी चालत आषाढी वारी देखील करतात. तर हे सर्व आपल्याला करणे शक्य होत नाही, तर आपण घरच्या घरी का होईना भगवान श्री हरी विष्णू देवांची आणि पांडुरंगांची पूजा करावी. त्याचबरोबर काही सेवा उपाय देखील आवर्जून या दिवशी शक्य होईल तेवढे उपाय करावे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात आणि आपल्याला कशाचीच उणीव चणचण भासत नाही. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या जवळच्या किंवा शेजारच्या व्यक्तीकडून त्रास होतो. मग आपले काही शत्रू असतात की ते आपल्याला विनाकारण कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्रास देत असतात. तसं तर आपण प्रत्येकांना चांगलं समजत असतो, पण काही लोक सोबत राहून देखील आपलं वाईट होईल हे चिंतत असतात.
तर खरं तर आपण आपलं मन जरी स्वच्छ असलं किंवा आपण चांगले वागत असू तेव्हा समोरच्याच्या मनामध्ये आपल्याविषयी नेमक्या काय भावना आहेत किंवा काय विचार आहेत ते आपण नाही कधी कधी ओळखू शकत. आणि आपण जर कुठे काही प्रगती करत असो किंवा काही चांगलं कार्य करत असू तर आपली जर प्रगती होताना जेव्हा समोरच्याला दिसते तर त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी काहीतरी निगेटिव्ह विचार गोष्टी आपल्याबद्दल ह्या येतच असतात. पण खरं तर समोरच्या व्यक्तीच्या मनात जरी तुमच्याबद्दल नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ती व्यक्ती जर आपल्या घरात आली तर ती येताना घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असते. तर मग ही नकारात्मक ऊर्जा जर का आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घराची, पतीची तसेच मुलाची प्रगती कुठेतरी थांबते आणि आपली प्रगती होत नाही. तर त्याचबरोबर आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत देखील करतो, पण म्हणावं तसं आपल्याला त्या कष्टाचं मेहनतीचं फळ काही मिळत नाही. तर आपल्याला म्हणावा तसा पैसा देखील येत नाही आणि आपण निराश होतो. तर आपल्या मनामध्ये एक प्रकारचा गोंधळ निर्माण होतो आणि नेमकं काय करावं काय नाही हेच आपल्याला सुचत नाही. तर यासाठी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी जर हे काही उपाय केले तर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती कुठेतरी थांबते आणि आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत देखील करतो, पण म्हणावं तसं आपल्याला त्या कष्टाचं मेहनतीचं फळ काही मिळत नाही. तर आपल्याला म्हणावं तसा पैसा देखील येत नाही आणि आपण निराश होतो. तर आपल्या मनामध्ये एक प्रकारचा गोंधळ निर्माण होतो आणि नेमकं काय करावं काय नाही हेच आपल्याला सुचत नाही. तर यासाठी जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हे काही उपाय केले तर आपल्या आयुष्यातील हे सर्व प्रश्न नक्कीच हळूहळू सुटेल. तर कोणते उपाय करावे आणि कशा पद्धतीने करावा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण या दिवशी सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल थोडं थोडं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा, एक पिवळ्या रंगाचं फूल आणि चिमूटभर हळद टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपण सूर्यांना अर्घ्य देताना ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्याला कशाचीच कमतरता पडत नाही. मग कितीही अडचणी संकटे येऊ द्या, आपण या संकटातून अगदी सहज सामोरं जात असतो. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी सूर्याला आवर्जून अर्घ्य द्यावं. तर आषाढी एकादशीच्या दिवशी 2 फूल असलेल्या लवंगा आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये घरभर फिरून झाल्यावरती आपल्या घरातील लहान मुलांवरून देखील आपल्याला उतरून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जो आपला मेन दरवाजा आहे त्यावरून देखील आपल्याला उतरून घ्यायचे आहे आणि घराच्या बाहेर जाऊन या 2 लवंगा आपल्याला उत्तर दिशेला फेकून यायचं आहे. तर लवंगा टाकून द्यायला जाताना किंवा येताना कुणाबरोबरही बोलायचं नाही किंवा मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून देवासमोर बसून देवांना तुमची सर्व अडचण दुःख सांगायचं आहे आणि या सर्व अडचणीतून दूर होऊ द्या अशी देवाला प्रार्थना करायची आहे. तर समोरचा उपाय म्हणजे जर आपल्याला कोणाची नजर लागलेली असेल किंवा काही बाधा असेल तर ती दूर होण्यासाठी करायचं आहे. तर 2 भीमसेनी कापुराच्या वड्या आणि 5 फूल असलेल्या लवंगा घेऊन देवासमोर त्या प्रज्वलित करून सर्व घरामध्ये हा लवंगांचा आणि कापुरांचा धूर फिरवून घ्यायचा आहे. सोबतच आपण घरामध्ये जेव्हा हा धूर फिरवणार आहोत तेव्हा आपल्याला श्री swami samarth या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर या उपायामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा तर दूर होईल, पण जर का आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल तर पैसा देखील येऊ लागेल. कारण आपल्या घरामध्ये जे काही पैसा येण्यासाठी अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होऊन जातील आणि आपल्याला धनप्राप्तीचे योग घरामध्ये जुळून येतील आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती बाहेर निघून जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर हा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही 6च्या नंतर केव्हाही करू शकता. शक्यतो लवकरच करण्याचा प्रयत्न करा, पण जेव्हा म्हणजे संध्याकाळ 5च्या नंतर माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तर तुम्ही तसा 8-9 पर्यंतही करू शकता, पण 6 ते 7 7:30 पर्यंत आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि एक अत्यंत प्रभावशाली उपाय उद्यासाठीच म्हणजे आषाढी एकादशीसाठीच मी हा उपाय तुम्हाला शेअर करत आहे. तर काय करायचं आहे, जो कापूस आहे तो कापूस आपल्याला घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला तुळशीची काडी टाकून 2 लांबड्या वाती तयार करायच्या आहे. म्हणजे तशा 2 वाती तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहे. तुळशीची काडी आजच तोडून ठेवा, तुळशीची मंजिरी पानं उद्या आपल्याला देवांना अर्पण करण्यासाठी आजच तोडून ठेवावी. कृपया उद्या तुळशीला हात लावू नका, तुळशीची पाने मंजुळा ह्या तोडू नका. उद्याच्या पूजेची तयारी आजच करून ठेवा. तर कापसामध्ये ही तुळशीची काडी आपल्याला टाकून 2 वाती त्याच्या बनवून घ्यायच्या आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये ह्या आपल्याला भिजून घ्यायच्या आणि हा दिवा तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हा 2 लवंगा टाकायच्या आणि 1 वेळा किंवा 11 वेळा विष्णू सहस्रनाम किंवा 108 वेळा ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करा आणि 16 वेळा श्रीसूक्त पठण करा. तुम्हाला पुढच्या एकादशीपर्यंत या सेवेचा, या उपायाचा काय फायदा होतो तो नक्की तुम्ही स्वतः अनुभवा. उपाय फक्त करून बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावशाली आहे हा उपाय. मी शिवमहापुराणातील तुम्हाला सांगितलेला आहे. हा उपाय मी प्रत्येक एकादशीला मी स्वतः करते आणि तुम्हीही करा. तर हा उपाय उद्याच्याच एकादशीला नाही तर प्रत्येक एकादशीला आवर्जून करा आणि ओम भगवते वासुदेवाय नमः किंवा विठू माऊलीच्या नामांचा गजर करा, जप करा, होईल तेवढी सेवा करा, आपोआपच मेवा भेटत जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराचे आभार मानते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.